आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करतोय.
हा पक्षप्रवेश नेमका का करावासा वाटला?
आपल्याला पुन्हा स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि हा निर्णय मी नाही घेतला, हा निर्णय जनतेतून हा निर्णय आहे की आपण तुतारी घेऊन पुन्हा स्वराज्य निर्माण करून काम केलं पाहिजे.
Kagal विधानसभा मतदारसंघामध्ये एक घर असं नाही की तिथं मुश्रीफ जाऊन पोचलेत. अशा ह्याच्यात तुम्हाला विजयाची किती खात्री? राजकीय विद्यापीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Kagal विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक राजकीय घडामोडी आहेत त्या घडत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण या घडामोडी राज्यात चर्चेचा विषय ठरत आहे. खरं पाहायला गेलं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राजे samarjeet ghatge यांनी राष्ट्रवादीच्या विरोधात निवडणूक लढवली, मात्र यंदा त्यांची ही निवडणूक राष्ट्रवादीतून त्यांची उमेदवारी आहे ती निश्चित मानली जाते. ते सध्या पालकमंत्री Hasan Mushrif यांच्या विरोधात शड्डू ठोकण्याच्या तयारीत आहेत. नमस्कार, मी राहुल गडकर, Sarkarnama डिजिटलमध्ये आपलं स्वागत. खरं पाहायला गेलं तर तीन सप्टेंबर रोजी म्हणजे या दोन दिवसात samarjeet ghatge यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश होणार आहे. त्यानिमित्तानं आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. राजे नमस्कार.
नमस्कार.
खरं पाहायला गेलं तर तीन सप्टेंबर रोजी तुमचा पक्षप्रवेश आहे. हा पक्षप्रवेश नेमका का करावासा वाटला?
Kagal गडहिंग्लज उत्तूर विधानसभेसाठी आपल्याला पुन्हा स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि त्यासाठीच त्या हेतूनी मी दोन हजार सोळाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. दुर्दैवाने युतीच्या या सगळ्या अडचणीमुळं मला अपक्ष उभारायला लागला आणि जवळ पोहोचून सुद्धा अपक्ष उभारल्यामुळं पराजय झाला माझा, माझ्यापेक्षा विधानसभेचा पराजय झाला. आणि आता परत महायुतीमध्ये अजित पवार गट आल्यामुळं परत माझा अपक्ष उभारून हा पराजय हा मला स्वीकारला जाणार नाही आणि म्हणून येत्या काळामध्ये दोन तीन तारखेला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करतोय आणि Kagalच्या पुन्हा स्वराज्यासाठी आपण तुतारी वाजवून आपण हे स्वराज्य मिळवणार आहे.
खरं पाहायला गेलं तर दहा वर्ष तुम्ही भाजपमध्ये होता, त्यानंतर तुमचे राजकीय गुरु देखील देवेंद्र फडणवीस होते, उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील होते. त्यांना हा तुमचा निर्णय मान्य आहे का? त्यांच्याशी काय चर्चा झाली?
मी अभिमानाने सांगतो आणि पूर्ण नैतिकताने सांगतो की मी माझ्या गुरूंना माझा निर्णय भेटून सांगून आलो. बरोबर, मी काही कुठं पळवाट करून पळून नाही गेलो, मी निर्णय सांगून आलो.
ऑब्व्हियसली जेव्हा आपण हा निर्णय घेतो त्यांना तो मान्य होणारच नाही, कारण ऑब्व्हियसली एवढ्या वर्ष आपण काम केलंय. पण मी त्यांना एक सांगितलं की कागलसाठी आपल्याला जे पुन्हा स्वराज्य निर्माण करायचं आहे ह्यासाठी मला आपण आपला मुलगा, आपला धाकटा भाऊ म्हणून मला हे युद्ध जिंकायचं आहे आणि कागलसाठी मला हा निर्णय घ्यायचा आहे, त्यासाठी मला ती स्वायत्तता द्या.
खरं तर हा निर्णय कोणालाच अपेक्षित नव्हता. भाजपमध्ये अनेक तुमचे मित्र झाले होते, त्यानंतर तुमची एक भाजपसोबत निष्ठा निर्माण झाली होती, विचारधारा भाजपसोबत होती. आता मात्र पक्षप्रवेशानंतर विचारधारा बदलणार आहे. अनेक कार्यकर्त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर तुम्ही या दहा वर्षात मागील काळात टीका केली होती, या सगळ्यांचा मेळ तुम्ही कसे घालणार आहात, कसं या गोष्टी तुम्ही सांधणार आहात?
भारतीय जनता पार्टीशी मी जेव्हा आठ वर्ष त्या पक्षात होतो मी पूर्ण एकनिष्ठ राहिलो आणि माझं मत आहे की आपण ज्या पक्षात आहोत ती विचारधारा आपण ती त्यांचे आदेश. आता याच्या पुढे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करणार आहे आणि जसं मी आधीच्या पक्षामध्ये निष्ठा पाळली तसंच आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचा जो आदेश असेल तसं मी पूर्णपणे ते करणार आहे. आणि हा निर्णय मी नाही घेतला, हा निर्णय जनतेतून हा निर्णय आहे की आपण तुतारी घेऊन पुन्हा स्वराज्य निर्माण करून काम केलं पाहिजे.
खरं पाहायला गेलं तर प्रतिस्पर्धी उमेदवार जवळपास पाच विधानसभा निवडणूक लढवलेला आहे. ज्यावेळी या सत्ता पालट झाला, राष्ट्रवादी फुटली, त्यानंतर पालकमंत्री मुश्रीफ हे महायुतीत दाखल झाले, त्याचवेळी तुम्ही मेळावा घेतला, त्यांच्या पराभवाचा देखील तुम्ही विडा उचलला होता. मात्र पाच विधानसभा निवडणूक लढवलेला एक मल्ल तुमच्या विरोधात आहे. आणि खरं पाहायला गेलं तर Kagal विधानसभा मतदारसंघामध्ये एक घर असं नाही की तिथं मुश्रीफ जाऊन पोहोचलेत. अशा ह्याच्यात तुम्हाला विजयाची किती खात्री?
मला Kagal गडहिंग्लज उत्तूर विधानसभेच्या पुन्हा स्वराज आणि परिवर्तनाची खात्री आहे. त्यांच्या बाजूनी महायुतीची सगळी ताकद असेल, त्यांच्या बाजूनी कागलमधले सगळे गट असतील, पण माझ्याबरोबर आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि Kagal गडहिंग्लज उत्तूर विधानसभेतले प्रत्येक व्यक्ती माझ्या कुटुंबाचा सदस्य आहे, या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. आणि येत्या काळामध्ये samarjeet ghatge निमित्त आहे. Kagal गडहिंग्लज उत्तूर विधानसभेतला प्रत्येक स्वाभिमानी माणूस जो माझ्या कुटुंबाचा सदस्य आहे तोच हे परिवर्तन घडवणार आहे.
खरं पाहायला गेलं तर पालकमंत्री यांच्याबद्दल रोष आहे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मनात. जर पाहायला गेलं तर ही लढत घाटगे विरुद्ध मुश्रीफ नाही, मात्र ही लढत पवार विरुद्ध मुश्रीफ आहे असं म्हणावं लागेल का?
आज माननीय पालकमंत्री साहेब ज्या काय स्तरावर पोचलेत याचं सगळं श्रेय आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचंच आहे. त्यांचा आशीर्वाद होता, त्यांचा सपोर्ट होता, यामुळं ते आज या स्तरावर आहेत. आता आदरणीय शरदचंद्र पवार साहेब Kagalला येत आहेत. गैबी चौकची सभा ही परवा होणार आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं लक्ष आदरणीय शरदचंद्र पवार साहेब काय बोलतात, आणि माझं मत आहे की गुरु शेवटी गुरुच असतो, हे आता येत्या काळामध्ये सिद्ध होऊन जाईल.
खरं पाहायला गेलं तर त्यांच्या मागे ईडी लावण्यामागे एक तुमचाच हातभार होता असा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला आहे. आता तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश कराल Sharad Pawar गटामध्ये, जर तुमच्या मागे राज्यात आता केंद्र राज्यात आणि केंद्रात भाजपची सत्ता आहे, महायुतीची सत्ता आहे, पण जर तुमच्या मागे आता ईडीची काही दबाव वगैरे आणला तर मग तुमची भूमिका काय असणार?
एक समजून घ्या की माझ्यासाठी दोन अक्षर फार महत्वाचे आहेत, गुरु. पण काही लोकांसाठी दोन वेगळे अक्षर महत्वाचे आहेत, ई आणि डी. मी जे काही आरोप केले, बरोबर, ते ईडीच्या कारवाईनंतर जेव्हा ते ह्या बाजूला आले ते त्यांनी स्वतः सिद्ध केलेत ना. मी आणि काही बोलायची आवश्यकता आहे का? राहिलं प्रश्न केंद्रात आणि राज्यात सरकार आहे आणि माझ्यावर काय, मी काही केलंच नाही, बरोबर. मी काय ईडीच्या काळजीपोटी कुठला माझा प्रवेश बदलला का, पक्ष बदललाय का, माझे गुरु बदललेत का, माझी निष्ठा बदलली आहे, नाही. तर त्याच्यामुळे तो विषयच काही येत नाही.
खरं पाहायला गेलं तर एकंदरीतच Kagal विधानसभेचं चित्र जर बघितलं तर घाटगे आणि मुश्रीफ हा संघर्ष वारंवार चालत आलेला आहे आणि त्या दृष्टीने पाहायला गेलं तर घाटगे गट जो माजी आमदारांचा गट आहे, घाटगे गट, तो मुश्रीफांना कधीच मदत करत नाही अशी एक चर्चा असते. यंदा देखील करणार नाही अशी चर्चा आहे. पण आतली बातमी अशी आहे की मंडलिक यांचा गट सुद्धा, माजी खासदार मंडलिक जे आहेत यांचा गट सुद्धा आतल्या बाजूने आपल्याला मदत करेल, मुश्रीफांना मदत करणार नाही अशी चर्चा आहे. खरंच तसं एकंदरीत चित्र आहे का?
मी फक्त एवढंच म्हणेन, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
<laughs> आता तीन तारखेला पक्षप्रवेश होतोय, काय इशारा असणार आहे एकूणच गैबी चौकातून, म्हणजे घराच्या दारातून, मुश्रीफांच्या घराच्या दारातूनच तुम्ही तुतारी फुकणार आहे, ही तुताऱ्या कंटाळ्या वाजवेल का?
जो काही इशारा द्यायचा आहे तो आदरणीय शरदचंद्र पवार साहेबच देतील. माझं काम एवढंच आहे की Kagal गडहिंग्लज उत्तर विधानसभेच्या प्रत्येक मतदारा प्रत्येक मतदाराला मी माझं कुटुंब सदस्य मानतो. त्यांच्यापर्यंत पोचणं, त्यांचा आशीर्वाद घेणं त्यांचा विश्वास मिळवणं आणि त्यांच्या साथनी घेऊनच हे परिवर्तन घडवणं. बाकीचा जो इशारा सगळं जे आहे ते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि जे नेहमी मुश्रीफ साहेबांच्या शेवटच्या सभेला त्यांच्या अध्यक्षतेखाली सभा होती, ती प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबच, मला वाटतं ही दोघंच ती इशारा देतील.
खरं तर तुम्ही यापूर्वीच रणशिंग फुंकलेला आहे, दहा वर्षापूर्वीच फुंकले. मुश्रीफांचा पराभव करूनच मी आमदार होणार अशी एक शपथ आहे ती तुम्ही घेतलेली आहे. या पुढच्या काळात प्रचाराची एकूण रणनीती काय असणार आहे? आरपारची लढाई म्हणायची का याला?
मी जनतेमध्ये रोज आहे, मी त्यांचा आशीर्वाद मागायला लागलो. माझ्या मतदारसंघामध्ये लोकांमध्ये जाणार, माझ्या कुटुंबाच्या लोकांना भेटणार आणि माझं एकच स्ट्रॅटेजी आहे, मी जनतेचा आशीर्वाद गेल्यावर जमिनीवर आहे, मी त्यांच्यापर्यंत जाणार आणि त्यांचा आशीर्वाद घेणार. याच्या पलीकडे मला आता काही बोलायचं नाही.
खरं तर राष्ट्रवादीचे नेते Sharad Pawar यांच्या स्वागताची जे तयारी सुरू झाली आहे, तुमच्याकडून तुमच्या कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांकडून पोस्टर अनेक व्हायरल होत आहेत, गद्दाराला धडा शिकवायचा, जे शिवसेनेत झालं तेच राष्ट्रवादीत झालं, अशा गद्दारांना धडा शिकवण्यासाठी तुमची यंत्रणा कितपत सज्ज आहे?
Kagal गडहिंग्लज उत्तूरच्या स्वाभिमानी जनता जी माझी घरची सदस्य आहे त्यांच्या मनामध्येच तो विषय आहे, तो तो निर्णय माझे घरचे सदस्यच घेणार, काही काळजी करू नका.
धन्यवाद सर या संपूर्ण माहितीबद्दल. खरं पाहायला गेलं तर जनतेमधूनच मी आमदार होणार अशा पद्धतीची भावना आहे ती राजे samarjeet ghatge यांनी व्यक्त केलेली आहे. Sarkarnamaसाठी Rahul Gadkar, kolhapur. धन्यवाद.